आजची नाश्त्याची तयारी.
आधी शेंगदाणे तळून घेते.
हं.
पोहे तर सर्वांना येतातच म्हणा, त्यात काही नवीन नाही. कसं आजच्या नाश्त्याला जे बनवलं ते आजच्या नाश्त्याला जे बनवलं ते शेंगदाणे झाले. शेंगदाणे झाले. आता बटाटा. बटाटे थोडे मोठे कापले, कारण एक मुलगा बटाटा खातो, एक मुलगा बटाटा खात नाही. आणि बटाटा तळताना कधी पण थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यामुळे बटाटा जर दाताखाली आला तर अळणी लागत नाही. थोडं गप्पा राहा मग, तोंड बंद कर, नको बोलू. बटाट्याला कसा वेळ लागत नाही ना. गॅस थोडा कमी करते. आता हे एका साईडला करून घेते, म्हणजे राहिलं काही कसर जर राहिली तर ती पण होऊन जाईल. मला पोह्यात मोहरी आवडते, त्याच्यामुळे मी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की त्यात मिरच्या टाकायच्या.
आणि मिरच्या तळताना पण त्याच्यात किंचित मीठ टाकायचं. समजा चुकून जर मिरची दाताखाली आली तर मनावं तितकं तिखट लागत नाही, कारण मिरची तिखटवाली आहे ना. झालं, आता मिरची थोडी तळत आली की मग जिरे टाकायचे थोड्या साईडला करून, म्हणजे जिरे जळत नाही, ते पण छान तळतात. जिरे थोडे पोह्याला जास्त टाकायचे. झालं, आता कांदा,
टाकू नको.
थोडीशी साखर.
लिंबू पिळायचं नाही आलं बरं का ताई पण.
जाऊ दे, नको येऊ दे, चल वरून ठेव लिंबू.
हं. हं.
कोथिंबीर टाकते थोडी. गॅस बंद करून एक वाफ घेते.
चला तर मग आजचा नाश्ता.
ये तूही खाले.
चला या सर्वजण नाश्ता करायला आता. आजचे स्पेशल आलू पोहा.
शेंगदाणे झाले, शेंगदाणे झाले.
आता बटाटा. बटाटे थोडे मोठे कापले, कारण एक मुलगा बटाटा खातो, एक मुलगा बटाटा खात नाही. आणि बटाटा तळताना कधी पण थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यामुळे बटाटा जर दाताखाली आला तर अळणी लागत नाही. थोडं गप्पा राहा म्हण, तोंड बंद कर, नको बोलू. बटाट्याला कसा वेळ लागत नाही ना. गॅस थोडा कमी करते. आता हे एका साईडला करून घेते, म्हणजे राहिलं काही कसर जर राहिली तर ती पण होऊन जाईल. मला पोह्यात मोहरी आवडते, त्याच्यामुळे मी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की त्यात मिरच्या टाकायच्या आणि मिरच्या तळताना पण त्याच्यात किंचित मीठ टाकायचं. समजा चुकून जर मिरची दाताखाली आली तर मनावं तितकं तिखट लागत नाही, कारण मिरची तिखटवाली आहे ना. झालं, आता मिरची थोडी तळत आली की मग जिरे टाकायचे थोड्या साईडला करून, म्हणजे जिरे जळत नाही, ते पण छान तडतडतात. जिरे थोडे पोह्याला जास्त टाकायचे. झालं. आता कांदा.
टाकू नको.
थोडीशी साखर.
लिंबू पिळायचं नाही आलं बरं का ताई पण.
जाऊ दे, नको येऊ दे, चल वरून ठेव लिंबू.
हं. हं.
कोथिंबीर टाकते थोडी. गॅस बंद करून एक वाफ घेते.
चला तर मग आजचा नाश्ता.
ये तूही खाले.
चला या सर्वजण नाश्ता करायला आता. आजचे स्पेशल आलू पोहा.